तर मित्रांनो इकडं आमचा संकासूर आलाय. संकासूर एकदम हा बघा.
चला पहिले बाय करा वाटले ना तशी.
कोल्या दिसता काय कोणाच्या वय ए कोणाच्या वय ए काय सोंगा सोंगा.
ए संकेत गाणं बोलतो मग आता मृदुंग वाजवतो.
अला पाल्लीला पोपट रे गा माझ्या मायेला, पाल्लीला पोपट रे गा माझ्या मायेला, शिमग्याच्या सण आला रे ए मला रे आला, एवढासा निरोप रे सांग माझ्या बाबाला, एवढासा निरोप रे सांग माझ्या बाबाला, शिमग्याच्या सण आला रे ए मला रे आला, शिमग्याच्या सण ए ए मला रे आला, एवढासा निरोप रे सांग माझ्या आईला, एवढ निरोप रे सांग माझ्या आईला. त्या कोणाच्या वय कोणाच्या वय अरे कोणाच्या वय कोणाच्या वय कोणाच्या वय कोणाच्या वय.
हां तर मित्रांनो मगाशी या कोल्याच्या पाय कोल्याच्या केल्या ना पोरांनी सर्व, तेव्हा हे पूर्ण प्रसादी जमवलं. तर आम्ही कोल्याच्या पाय का करतो ते ह्यासाठी करतो, कारण हे प्रसाद असते ना, कारण आज आज एक गोडे सण, त्यामुळे सर्वांच्या घरी ते शेंगा केल्या असतात, ते आता सर्व वाटणं प्रसाद म्हणून या होळीचे इथे. हे होळी आपण होळी का साजरी करतो, कारण एक तिची एक आता इथं पूजा चालू आहे. इकडं आम्ही पूर्ण होळी सजवली आहे मगाशी. आणि इकडं हे नाव काय तुझं? नाव सांग. इकडे इकडे नाव सांगतो, इकडे इकडे इकडे. तर मित्रांनो इथं आता नवीन नवीन लग्न झालेले आहेत, ते आता नारळ टाकायला आलेत.
बाबा आले.
हां हिला आमच्या नवीन वहिनी आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायलाच की आपण लग्नाची एक व्हिडिओ केली होती मुंबईच्या, त्या व्हिडिओमध्ये होत्या, त्यांचं लग्न होतं, त्या व्हिडिओमध्ये त्यांचं लग्न होतं.
इथे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या.
तर इथं पूजा करताय,
ओपन करू?
हम्म उघड आणि झाकण खाली लाव.
ते पेढ्या वगैरे आणले.
तिथे घे, पुढे घे, पुढे घे. तिथे तिथे
कुठे?
ये पुढे.
त्या पूजा केली आहे तिथे ते नारळावर अं, हे वगैरे टाक. पहिला पाणी शिपडा.
हे ठेवू असं बाहेर ठेवू?
हा ठेव ठेव. हा हम्म.
आणि
हळद पिंड आणि फुलांनी हे कर.
हां बरं, एक नंबर चालतो.
त्याच्या कॅमेऱ्यावर येईल.
नाही नाही, चालेल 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 चालेल.
त्याच्यावर
पाणी फुल आहे ना, फुलां पाणी शिपट.
या साईडला ये नाही तर.
ह्याच्याने असंच
हा. हम्म शिपट चल. हा चालेल.
हळद कुंकू ह्याला वाहू.
हा.
हम्म, लाव. पाणी शिंपल्या हळदी कुंकू लावायचं, बाकी सगळं नंतर काम.
हम्म.
आता
ठेवून द्या आता. हा दिवा ओवाळ, ला- दिवा ओवाळ, अगरबत्ती ओवाळ.
आता आरती कर.
अगरबत्ती तू आणली आहे ना?
पेटव. म्हणजे तू कर इथे. तो करतोय.
हां तो पण करतो, थांब पहिले हे पहिले हिला करू द्या.
थांब, त्याला करून दे.
थांब, पेटू पेटू जाऊ. आता आता जाऊ.
हाताने हाताने हाताने.
हम्म, बरोबर.
हां
पुढे लावून टाक तिकडं फिरवणे.
नाही, फिरव फिरव. हा दाखव
फिरवा फिरवा तीन वेळा. हां दोन
फिरव.
होळी मातेला.
तीन. हां ओळ इथे ब इथे व्हायला
नाही नाही, इकडे ठेव.
हे लाव, हे लाव, ते लाव.
मग इथे व्हायला लाव तो आहे इथं.
ए तू पण पूजा कर चल.
मी पण करतो ना.
हम्म. हा होय होय होय.
ते हार नाही लावायचे. फुलं नाही घातली,
नाही ना, आपल्याकडे जमीन नाही.
ते हार हार टाक. हार हार हे कर.
फुलं नाही घातले, फुलं घाल ना. नारळ ना, पण नारळ फुटत.
हार इथं इथं लाव.
इथे लाव.
हा हार वरती लाव.
उशी हा तू लाव.
तू लाव रे, हार तू लाव वरती.
याला झाडाला लावलं चालेल ना?
हा होय होय.
काय चालेल चालेल.
हा नाही, असंच लाव, लावून टाक.
अरे असंच पकड.
आबा इथे लाव तू.
हम्म. हा बोल.
बरोबर. थांब जरा, बा दोन मिनिट थांब, दोन मिनिट थांब.
हा ठेव तिथं.
त्याला हार लावू दे.
चालेल.
ये पुढं.
तुझे तुझ्या हे बघ हार लावलाय, दाखव.
हम्म. ए थांब रे इकडे, ए बुवा, ए ए
ए ए अभि अभि बोलतो.
वरती वाल. हा हा वाल.
इकडे हात दे. हा, तू पहिला फिरवून घे.
मी फिरून घेऊ.
हम्म. तांदूळ टाक, तांदूळ टाक.
हा,
तांदूळ बघ म्हणजे तांदूळ येतात ना ते.
नाही नाही, तांदूळ नाही आता ते तांदूळ दिसते मला पण दिसत होते.
हम्म, ठीक आहे, चालेल.
हम्म.
बस ठेवून दे.
हम्म, ते खा, दे चांगलं इथे चांगलं देस.
हा ठेव.
हा तू पण बोल. हे काय आहे?
नारळ आहे तिथे नाही.
बस.
हम्म, ठीक आहे. का खालचे म्हणजे पेराच्या पे
नारळ नारळ ठेवा तिथे.
पेढा पण याच्यात.
पा- पाणी घे आणि दोघांनी दोघांनी जाऊ दे की एकीलाच जाऊ दे तिला प्रदक्षिणा.
नाही, सांगा सांगा सांगा
प्रदक्षिणा दोघांना घालू.
जोडून घाल.
दोघांनी घालू.
नाही, एक प्रदक्षिणा घातली तरी चालेल.
हां चालेल, मग त्याला घालू
नाही,
हा उजव्या हातात नार.
दे.
नारळ होम टाकायचं.
होमत टाकायचा तो नारळ
होमं टाकायचं नंतर.
चाल
जा.
पेटल्यावर पेटल्यावर. आता लोटा घे. हा प्रसाद प्रसाद बारीक करून वाटून टाक सगळ्यांना.
मी सर्व घ्या.
हा हे बघ,
ओके एकदा मग तीन वेळा.
असा असा बारीक तोच बारीक दाट पूर्ण पूर्ण राऊंड वाटला वाटला.
चौकात ना बॅटरी घे पुढं.
हा लांब घेता आलं तरी चालेल.
तर मित्रांनो असे आता तांब्याकडून ती तीन फेऱ्या मारतील.
चालू कर इथून. हा थोडं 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 पूर्ण
पुढे कशाला बस झाला आता तीन फेऱ्या मारतील. मी सांगितलं विषय संपला रे.
पायाखाली सांभाळ.
कोणाला जाऊ?
जय भैरी गावातल्या सर्व त्यांनी होमामध्ये जे आहे त्यांनी काय मनापासून जे पूजा वगैरे केली आहे त्यांच्यात काय विघ्न येता कामा नाही.
दे देवा
त्यांची हौस पूर्ण कर, त्यांची इच्छा
होय
काही गोष्टी दूर करून टाक.
होय
करून घे आणि असे त्यांना आनंद आहे दिवस जात.
हर हर महादेव.
हा आता तिकडे आणि बसले चालेल, नंतर मग हे कर.
नाही आता उभे सुभाष
बस
ते इथं पाया पडण्याची पद्धत चालू आहे.
हे ठेवून द्या आता दोघांनी.
सासरे जर पडा झाला काय?
चालू आहे झालं
म्हणजे लोकांनी ना पण असं त्यांना बोलायचं आहे.
ते बराबर आहे ना.
हे हे माझ्या ते तीन जण झाले ना खूप झालं बस.
हॅलो हॅलो नाही काका त्यांना विचार मी लोकांनी बरे नाही तुमच्या पाया पडलेला असं त्यांना सांगायचं आहे.
आता तिकडे बसा,
हा काय
बस जा,
हॅलो
झालं तिथे हातात दिलं.
महिलांमध्ये बस जा, त्या महिला बसल्या तिकडे बस.
मी आता व्हिडिओ बनवतो, तुला नंतर कॉल करतो. का नाही ठेव. हां
हे देवा काळ बेरे महाराजा संभाल आपला गोडा सणाचा
जो
दरवर्षाप्रमाणे तुझी पूजापाठ केलेला ह्याच्यात काय आमच्या मंडळाकडून चुका झाली असेल.
दिवस आहे. आपला आपला दिवस हा होम आहे तो होमाला आपला आग लावता. जे काय चुका वाका झाला असेल तर आपला माफ करून घे. सर्वांना सुख शांती दे. भातगड तंटा काय असेल ते तुझ्या आपल्या आगीत वर जाळून टाक. ते अन्य सर्वांना अगदी आनंदात सुखाचा सांभाळणं हे आपला आज गोडा सणाचा आपला तुझा आपला होम होतो आपला करून घे.
खाली पण आहे.
थांब थांब रे. मुंबई मंडळ आणि गाव मंडळ जे काय हे आहेत वाद त्या होलीत धरून जाऊ दे आणि वाद सर्व बंद व्हायला हवेत.
मला वाटलं एकदाच
या
महादेवा बरे महाराजा.
होय
गाव मंडळ अधिक मुंबई मंडळ जे काय महिला मंडळ
महिला मंडळ
होय
त्यांचा काय जे काय
जे काय वाद विवाद आहे
होय
वादिवाद काय होतात वादिवाद काय जे होतात ते सर्व अगदी बंद होऊन तुझ्या त्या आगीमध्ये तू जाळून टाक आणि
होय
हा
सर्वांना अगदी एकत्र येऊन गुन्हागोडीने अगदी सगळं अगदी आनंदात आपले कारभार सगळा आपला वाढीला
होय होय
झालं पाहिजे.
चालला पाहिजे.
तिथं कुठलाही विघ्न येता कामा नाही.
कार्यक्रम काय असतील तर अगदी आनंदात आपले चांगले पार पडलं पाहिजे.
होय
काय वादिवाद होता कामा नये. कुठला काही विघ्न असला तरी तुझ्या आगीमध्ये तो आपला जाळून टाक आणि वाडीला अगदी संपूर्ण अगदी आनंदात सर्व अगदी गुडागोडीने आपले राहिले पाहिजे.
जाळून टाक. हीच मुंबई पण चालवायला मारा
हेच पासून
महाराज के जय.
नाही बस
नाही
दुसरं काय आहे बघा.
जा. हे महाराज.
ता तुरर पोदे सोन्याचं फोन रे फोन. अरे आंब्याच्या रे डीप टीप करो. पोदे पोदे ए सूत रे सूत घरात नाही बाहेर नाही पडण्याच्या मानत बसला भूत रे पोदे
बेल्डी बेल्डी चटोची बायको केलडी रे केलडी हो दे.
पोदे. ए अरे ए ए राहुल राहुल बोल काहीतरी अजून. अच्छा परशावर बोल परशावर.
बेल्डी रे बेल्डी पार्था भाऊची बायको केलडी रे केलडी हो दे.
पोदे.
आला गरम.